धन्यवाद म्हणला आधीच.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती. आज वडकी मैदानात होतो आणि ज्या गाडीनं महाराष्ट्र गाजवलेला फलटण मैदानात गुरु सॉरी लखन आणि देवा, तीच गाडी आज पुन्हा एकदा बुलेटची मानकरी फुल स्पीडनं त्याच जोशात त्याच नावात आणि तोच पायरा. तर जाणून घेऊ मालकांच्याकडून कशी गाडी पडली. दादा नमस्ते.
चांगली गाडी पळेल, गाडीला स्पीड मुळात आहेच आणि इथंही लागला तो स्पीड.
मध्यंतरी फलटण मधनं गेल्यानंतर मला कळलेलं की जरा लखन आजार होता, काय झालेलं?
8 दिवस बैल आजारी होता म्हणून आम्ही त्याला एक 15 दिवस घरी बैल बांधून ठेवला. थोडस विलाज केल्याच्या नंतर बैलाला कळालं नाही, पण त्याने 3 ते 4 दिवस चारा नाही खाल्ला.
काय झालं लखन? बर, काय काय नक्की प्रॉब्लेम काय झाला लखनला?
आम्ही इथून नेल्यानंतर मुंबईला नेला बिनजोडला बैल, तिथंही पळाला, तिथंही गाडी झाली. आणि बैल येतानाच बिमार झाला, <clears throat> 4 दिवस बैल चारा खात नव्हता. थोडस विलाज वगैरे करून बैल आता ओके झाला.
कव्हर झाला.
हो, कवर.
मित्रांनो, आम्ही त्या दिवशी मी छत्रपती संभाजीनगरला गेलेलो गंगापूर तालुक्यात, त्यावेळेस भाऊंची माझी गाडी झालेली. त्यावेळेस भाऊंनी मला सांगितलेलं की लखन कव्हर झालेला आहे आणि लखन दिसेल थोड्या दिवसात. आणि आज त्याच जोशात किंवा त्या स्पीडने गाडी पडली. भाऊ काय सांगाल, दोघांच्या स्पीडच्या मागचं रहस्य काय? एवढी गाडीला स्पीड कसं लागते?
हा सगळ्यात टॉपचा बैल आहे. आम्ही आता मराठवाडा, विदर्भ आणि आता इथून पश्चिम महाराष्ट्र, मुंबई एवढं सगळं बैलांना स्पीड न जिंकलेलं आहे. आणि याच्यानंतर आम्हाला त्याच्यावर भरोसा आहे. <clears throat> ही गाडी जर पळाली तर 3 तारखेचं मैदान पण आम्ही जिंकू, एवढी गाडीला स्पीड आहे.
एवढं स्पीड आहे.
प्रत्येक नाही नाही, बकासूर बैल नाही पळवणार आम्ही.
दादा, आता तुम्हाला लखनला काय मागणी आली का महाराष्ट्रात?
ते अनमोल किमतीचं आहे, त्याची काय किंमत करा कोणा.
कुणी मागितलं कसं मागणी आली का?
ते नाही नाही, हे बघा, मागणारे मागू शकतात, तो त्यांची हे आहे, पण आम्हाला विकायचं नाही त्याचं काय.
नाव ना आपल्याला विचारायचं, पण आली होती का? तुमच्या घरचे लक्ष्मी आहे.
ते किती पैसे आले तर आम्ही देणार नाही त्याला.
बघा मित्रांनो, मालकाचं प्रेम बघा बैलावर, किती पैसे आले तरी बैल देणार नाही, कारण घरचे लक्ष्मी आहे.
अरे जो बैल महिन्याला 10 लाख रुपये कमवतो तो कशाला विकू आम्ही?
हा हा शब्द महत्वाचा टाकला भाऊ तुम्ही. जो बैल 10 लाख महिन्याला कमवतो त्याला विकायची गरज काय? आणि भाऊ तुमचं खऱ्या अर्थानं अखंड महाराष्ट्रभर लखन नाव केलं, काय वाटतंय? सगळे ओळखतात महाराष्ट्रात तुम्हाला, काय वाटतंय?
तो या नंदीचा आशीर्वाद आहे आम्हाला, पहिली गोष्ट खरं तर. तो त्यांच्या आशीर्वादामुळे ते पळतात आणि त्याच्यामुळे आम्हाला ओळख आहे. याच्यामध्ये आमचं वैयक्तिक काही नाही आहे, आम्ही बैला सांभाळ करणं एवढंच काम करतो, पण बैल त्याचं आम्हाला व्याजासहित परत करतात.
नक्कीच.
हो,
भाऊ काय वाटतंय, आज महाराष्ट्रात नाव होतंय बैलाने एवढं पळ त्याच्या जीवाच्या जोराव पळाच्या जोराव त्यानं नाव केलं तुमचं आणि स्वतःच, काय सांगाल?
काय नाही, या गोष्टी आनंद वाटतो. माझं, माझ्या गावाचं आणि या बैलाचं नाव महाराष्ट्रभर होतंय आणि यानंतर होत राहील अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना.
नक्कीच. आता हा यो पायरा आपल्याला सारखा दिसणार का म्हणजे घाटावाल्या?
हो, जास्त वेळ आम्ही हाच पायरा पळवणार. जोपर्यंत हा पायरा एक दोन्ही बैल एकमेकात पळते ते बैल फोडून आणण्याचा प्रश्न येत नाही.
नक्कीच. दोघांचं संगनमत आहे, मालकांची इच्छा आहे, त्यामुळे अडचण नाही.
जात जाता लखन लखन प्रेमीने देवा प्रेमीनं काय सांगाल?
काही नाही, बस तुमचं सगळ्याचा आशीर्वाद असंच असू द्या. यानंतर आम्ही जसं आतापर्यंत 49 शर्यती या बैलांनी मी घेतल्यानंतर सेकंडच्या मैदानात जिंकल्या, तसं अर्ध शतक या बैलांनी याही फेरीच्या मैदानात कंप्लीट करू असं देवाकडे मागणी करतो.
नक्कीच भाऊ, तुम्हाला पुढच्या काळासाठी शुभेच्छा. असं लखन आणि देवा तुमचं नाव करत राहू. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांग बरे.